चला तर मंडळी, हे वाटण मी तयार करते. त्यासाठी घेतली कोथिंबीर आणि शेंगदाणे भाजके, थोडंसं एक लसणाची कांडी आणि 2-4 आपले काप घेतलेत खोबऱ्याचे. आता मला थोड्या प्रमाणात करायचे म्हणून मी सगळं थोडं थोडंसंच घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर जास्त घ्या. तर हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. तर हे असं छान असं हिरवं वाटण मी तयार केलेलं आहे याचं. आणि हे वाटण आपण कोणत्या भाजीसाठी वापरणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे काळेवाल. काळ्या वाल्याच्या शेंगांचा आता सध्या सीझन चालू आहे ना, तर ते नॉर्मल आहे ना, मी आपलं थोडेसे धुवून घ्यायचे पाण्यात आणि असं 20-30% किंवा 40% एवढेसेच शिजवायचे. बघा आता हे दाबत पण नाही, फक्त थोडंसं कसं काळं पाणी खूप होतं ना, तर नॉर्मल फक्त शिजून घ्यायचे. तर बंद करायचं. आणि इकडे ठेवली मी कढई तापायला, त्यात टाकले तेल, जिरी आणि आपले जे बेसिक नॉर्मल घरचे मसाले असतात तेच मी टाकते, बाकी काही टाकत नाही. हा घरचा मसाला, थोडीशी धने पावडर ही आणि आपली हळद, बस. बाकी माझ्याकडे वरचे मसाले पण नाहीत आणि मी टाकत पण नाही, लय मसाले नाहीच वापरत. आणि जे आपलं होतं वाल ते थोडंसं पाणी राहिले त्यात, पण काय नाही होत त्याला, तेवढं तर पाहिजेलच. तर चला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर जे आपण वाटण केलंय ना ते त्यात टाकायचं आणि वाटण पण छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं तेल सुटेस तोपर्यंत जरा मिक्स केलं ना तर खरंच भाजी छान होती. तर पहा असा कलर पण चेंज होतो आणि भाजी पण टेस्टला छान लागते. आणि जसं लागतं तसं आपण पाणी ऍड करायचं. तर पहा मी मला जेवढं हवं तेवढ्या प्रमाणात धरले आणि मीठ टाकायचं. मीठ टाकायचं माझ्याकडून स्किप झालंय पण मी टाकलंय. तर चला छान उकळी येऊन द्यायची. तर मग रेडी आहे आपलं ताट. आणि ही भाजी भाकरी बरोबर छान लागते. तर पहा छान शिजले का नाही. आणि मी केली ज्वारीची भाकर, तुम्ही बाजरीची भाकर पण करू शकता. तर अशी छान मुरथळायची त्याच्यात. आणि मला असं चुरून कालवण वगैरे भरपूर आवडतात. कोणाकोणाला आवडते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सोबत कांदा तर हवाच, पातळ कालवणी म्हटल्या. आणि घेतलाय इंद्रायणी भात, एक नंबर लागतो याच्याबरोबर. मला तसं पण पातळ कालवणाबरोबर भात वगैरे भरपूर आवडतो. आणि छान कुस्करायची आणि खायची. आणि ना मेन म्हणजे हे जे दाणे असतात ना ते लहान मुलं पण छान आवडीने खातात. माझी सई आहे ना आपली, ती बघा आता मी तिला जर म्हटलं ना की हे दाणे तिला दिसलं ना ताटात तरी बघा लगेच बसली आणि म्हणती मला पण दे खायला. तर चला तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा भाजी कशी लागते आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.